तर मित्रांनो, आजपर्यंत आपण मराठीतील गाजलेले एक नाट्य नटसम्राट यावरती आधारित झालेला चित्रपट नटसम्राट की जो नाना पाटेकर यांनी केलेला आहे. अतिशय सुंदर अशी अभिनय छटा आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळते आणि त्यांनी केलेला तो सादर केलेला गंभीर dialogue, to be or not to be that is the question, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या डायलॉगनं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच डायलॉगवर आधारित आज आपण सादर करत आहोत पोट सम्राट, ज्या पोट सम्राटमध्ये आपल्याला आता खळखळून हसायला येणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
To eat or not to eat that is the question. खावं की उपाशी मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेतील ढेर पोट्यांमध्ये एक ढेरीवाला म्हणून जगावं अजान मस्तीत आनंदानं, की झोकून द्यावं या देहाचं टिपाड त्या जिम किंवा लाल मातीच्या मैदानामध्ये आणि करावा सर्वांचाच शेवट ही ढेरी, हिची थट्टा आणि होणाऱ्या वेगवेगळ्या आजारांचा सुद्धा. लठ्ठपणाच्या महाअजगरानं शरीराला असा विळखा मारावा, पुन्हा येणाऱ्या क्षणाला नसावा सुंदर शरीर यष्टीचा किनारा कधीही. पण पुन्हा या मनाला बाहुबली झाल्याची स्वप्न पडू लागली तर तर इथंच घोळ आहे. नवे डाएट, नव्या व्यायामांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचं धाडस होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जाणीवेचं लठ्ठपण. सहन करतो भाजी आणि चपातीचा मारा आणि पुन्हा वाढून घेतो शिल्लक राहिलेला भात आमच्याच ताटात नाईलाजानं. हे सुगरणबाई, तूही इतकी निष्ठुर का झालीस ग? म्हणजे एका बाजूला सुगरण म्हणून जे आम्हाला जेवायला वाढणार तीही आग्रहानं जास्तच अन्न आम्हाला वाढणार, आणि दुसऱ्या बाजूला आमच्या लेकरांना खावा खावा म्हणून वाढलेलं अन्न शिल्लक राहिल्यानंतर तीही तू आमच्या ताटात वाढणार. मग या सुटलेल्या टायरचा नगारा घेऊन आम्ही कुणाच्या पायावर डोकं आदळायचं आणि वाकून कसं ग? <laughs>